या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, पद्मशाली नगर, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयाच्या चेअरमनपदी डॉक्टर माणिक गुर्रम यांची निवड. सोलापूर येथील श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयाचे चेअरमनपदी डॉक्टर माणिक अंबाजी गुर्रम यांची निवड करण्यात आली आहे. यावेळी माननीय श्री उमेश पवार, सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था सोलापूर यांच्या अध्यक्षतेखाली निवड झाली आहे. तसेच पुढील कारकिर्दीसाठी शुभेच्छा दिल्या. रुग्णालयाचे संचालक तथा पद्मशाली ज्ञातिक संस्थेचे अध्यक्ष श्री सुरेश फलमारी यां- यांनी मावळते चेअरमन डॉक्टर विजयकुमार अरकाल यांचा सत्कार करून आतापर्यंत केलेल्या कामाचा गौरवोद्गार करण्यात आला. नूतन चेअरमन डॉक्टर माणिक गुर्रम यांनी अभिनंदनपर भाषण करून माननीय श्री उमेश पवार, सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था आणि माननीय प्रेसिडेंट श्री सत्यनारायण बोल्ली साहेब व सर्व संचालक मंडळाचे आभार मानले. या प्रसंगी संस्थेचे व्हाईस चेअरमन माननीय श्री रमेश विडप, सर्वश्री संचालक डॉक्टर विजयकुमार अरकाल, डॉक्टर संदीप संभारम, डॉक्टर लता मिठ्ठकोल, लक्ष्मीनारायण कुचन, श्रीनिवास कमटम, अशोक आडम, मनोहरा नलदास, पर्वतया श्रीराम, राजेश मेमूल, इरेशम कोपोर्ली, सुरेश फलमारी, सुधाकर गुंडेली, तज्ज्ञ संचालक डॉक्टर भारत मुळे, श्रीधर बोल्ली तसेच प्रशासकीय अधिकारी श्री स्वामी आकेन इत्यादी उपस्थित होते. मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयाच्या संचालक मंडळाची बैठक नुकतीच पार पडली. या सभेत डॉक्टर माणिक गुर्रम यांचे चेअरमन म्हणून निवड करण्यात आली. या निवडीनंतर प्रेसिडेंट सत्यनारायण बोल्ली व मावळते चेअरमन डॉक्टर विजयकुमार अरकाल यांच्यासह संचालक मंडळाने त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. डॉक्टर माणिक गुर्रम यांची चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयातील सेवक वर्गाच्या वतीनं त्यांचा सत्कार पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. यावेळी रुग्णालयातील सर्व विभागातील प्रमुख व कर्मचाऱ्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ॲडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.